नमस्कार मित्रांनो, जर थंबनेल बघून तुमच्याही डोक्यात तिडीक गेली असेल तर होय, हे खरं आहे. मराठा हा क्षुद्रच आहे आणि हे आम्ही म्हणत नाहीये, तर खुद्द छत्रपती शाहू महाराजांना त्या काळातील ब्राह्मणांनी म्हटलंय. कधी घडलं होतं हे सगळं प्रकरण, काय आहे नेमकं वेदोक्त प्रकरण, पूर्ण जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, छत्रपतींची गादी ही येत येत शाहू महाराजांपर्यंत आली आणि हे तेच शाहू महाराज आहे, फक्त महाराष्ट्राच्याच नव्हे तर देशाच्या सामाजिक न्यायाला एक वेगळी दिशा दिली. छत्रपती शाहू महाराजांनी केलेले वेगवेगळे कामं, घेतलेले वेगवेगळे धाडसी निर्णय हे सगळेजण आपण ऐकत असतो, परंतु याच छत्रपती शाहू महाराजांना कोणत्या अनुभवातून जावं लागलं आणि त्याचा अर्थ काय निघतो हे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तर मित्रांनो, अठराशे नव्याण्णव मध्ये कार्तिक महिन्यामध्ये छत्रपती शाहू महाराज हे पंचगंगा नदीवरती स्नान करण्यास गेलेले होते आणि ते स्नान करत असताना नारायण भटजी नामक व्यक्ती हा पुराणोक्त मंत्रोच्चार करत होता. रामशास्त्रींनी जेव्हा छत्रपती शाहू महाराजांना याची जाणीव करून दिली की हा व्यक्ती वेदोक्त नव्हे तर पुराणोक्त मंत्रोच्चार करत आहे, त्यावेळेला शाहू महाराजांना राग आला व शाहू महाराजांनी नारायण भटजीस जाब विचारला. तेव्हा नारायण भटजीचं वाक्य तुमच्या कानामध्ये शिसे ओतल्यासारखं वाटेल आणि ते वाक्य होतं खुद्द छत्रपती शाहू महाराजांसाठी क्षुद्रांना पुराणोक्त मंत्रोच्चार सांगावे लागतात, त्यामुळे या मंत्रोच्चारासाठी स्नानाची गरज नाही. छत्रपती शाहूंना जर हे वाक्य ऐकावे लागत असतील, जर छत्रपती शाहू महाराजांना तोंडावरती जर क्षुद्र म्हणून संबोधल्या जात असेल तर इतर मराठा समाज हा कोण असेल याची जाणीव तुम्हाला आता होत असणार आहे. हे प्रकरण इथेच थांबलं नाही. वेदोक्त प्रकरण हे इतिहासातलं सगळ्यात गाजलेलं प्रकरण ठरलं, परंतु या सगळ्या गोष्टींमध्ये छत्रपती शाहू महाराज छत्रपती असताना देखील त्या काळी असलेल्या सर्व सनातन्यांनी नारायण भटजीला पाठिंबा दिला. छत्रपती घराण्याचे जे विधी करण्यासाठी नेमलेले होते राजोपाध्याय यांनी देखील नारायण भटजीस पाठिंबा दिला आणि राजोपाध्याय यांच्यानुसारच भूमिका मांडल्या त्या काळी असणाऱ्या सगळ्या सनातन्यांनी. आणि यातील मुख्य नाव होतं ते म्हणजे लोकमान्य टिळक यांचं. आणि याच वेळी लोकमान्य टिळकांनी केसरीमध्ये एक लेख लिहिला आणि त्या लेखामध्ये ते म्हणतात वेदोक्ताचं खूळ. तर मित्रांनो, जर खुद्द छत्रपती शाहू महाराज जर क्षुद्र असतील तर इतर मराठा समाज हा अतिक्षुद्र गणला जात असेल याची जाणीव त्यावेळेला शाहू महाराजांना झाल्यामुळेच शाहू महाराजांच्या मागासलेल्या जातींच्या यादीमध्ये मराठा समाजाचं देखील नाव बरोबरीने होतं. याच मराठा समाजाचं मागासलेपण खुद्द डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मान्य करतात आणि फक्त मान्यच करत नाही तर अगदी एकोणीसशे पस्तीसचा भारत स्वतंत्र कायदा बनवण्यासाठी आलेल्या सायमन कमिशनला देखील पटवून देतात आणि त्यावेळेला ज्या आरक्षित जागांना महात्मा गांधींचा विरोध होत होता त्या आरक्षित जागांमध्ये इतर दलितांसोबत मराठा समाज सुद्धा त्यांच्यामध्ये होता. जर या सगळ्या गोष्टी खुद्द राजर्षी शाहू महाराज जर मानत असतील, जर खुद्द बाबासाहेब आंबेडकर ही बाजू मांडत असतील तर मराठा समाज हा क्षुद्र नव्हे तर कोण आहे? या संपूर्ण घटनेबद्दल जर तुमच्या मनामध्ये काही शंका असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या संपूर्ण घटनेचा संदर्भ, पुस्तक, त्याचा पान क्रमांक देखील आम्ही नमूद केलेला आहे. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. या व्हिडिओमधून जर तुमच्या डोक्यामध्ये तिडीक जात असेल तर या व्हिडिओला शेअर करायला विसरू नका आणि अजूनही जर तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.